नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय एक नवीन जाहिरात. समीर म्हणजे Society for Applied Microwave Electronics Engineering and Research इथं काही जागांकरता ही जाहिरात निघालेली आहे. आपण जर डिप्लोमा पास झालेला असाल, ITI झाला असेल आपला किंवा BSc असाल किंवा आपला SSC झाली असेल तर आपण या पदांना अप्लाय करू शकता. मित्रांनो, सर्व काही डिटेल्स माहिती आपण इथं पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, समीर ही जी एक संस्था आहे जी आपल्याला काही कॅन्डिडेट्स त्यांना पाहिजे आहेत मुंबई करता, चेन्नई करता, कोलकाता, गुवाहाटी आणि विशाखापट्टणम सेंटर करता. त्याच्यामध्ये कोणती पदं आहेत बघा. याच्यामध्ये टेक्निकल असिस्टंट ए 9 वॅकन्सी आहेत, टेक्निकल असिस्टंट बी 6 वॅकन्सी, टेक्निकल असिस्टंट सी 1 vacancy, technical assistant D 5 vacancy, त्यानंतर scientific assistant 6 vacancy, scientific officer A 9 vacancy आणि आपल्याला शेवटच्या कॉलममध्ये आपल्याला यांच्या सॅलरी सुद्धा दिसत आहेत. या सॅलरी सुद्धा अतिशय चांगल्या सॅलरी इथं आपल्याला प्रति महिना सॅलरी मिळत आहेत. त्याच्यामध्ये क्वालिफिकेशन बघा, टेक्निकल असिस्टंट ए करता SSC किंवा त्याची इक्विव्हॅलेंट ITI certificate पाहिजे आणि 2 years full time trade जे आहे ते टर्नर असेल, फिटर असेल, मशिनिस्ट असेल आणि मेकॅनिकल असेल. त्याशिवाय तुम्हाला इलेक्ट्रोप्रेटर, त्यानंतर वेल्डर, गॅस अँड इलेक्ट्रिक हे तुम्हाला 2 वर्षाचा ITI, 10वी पास होणं आणि त्यानंतर 2 वर्षाचा ITI याच्यामध्ये असेल तर आपण टेक्निकल असिस्टंट ए करता आपण अप्लाय करू शकता. वयाची मर्यादा 25 वर्ष आहे. टेक्निकल असिस्टंट बी करता बघा, तुम्हाला सेम तुमचा ITI 2 वर्षाचा fitter, machinist, mechanical, electrooperator, welder, gas and electric आणि इलेक्ट्रॉनिक मेकॅनिक 27 वर्ष वयोमर्यादा यांनी तिथे दिलेली आहे. टेक्निकल असिस्टंट सी करता बघा, ITI certificate in the trade electronics mechanic, electronics mechanic झाला असेल तर आपल्याला या पदाला अप्लाय करू शकता. असिस्टंट डी या पदाकरता बघा ITI certificate आपल्याला असावं आणि आपला ITI turner, fitter, machinist, plumber, draftsman, mechanical, electronics mechanic, instrument mechanic हे जर तुमचे ITI trade असतील तर आपण या पदाला असिस्टंट डी पदाला अप्लाय करू शकता. सायंटिफिक असिस्टंट बघा, सायंटिफिक असिस्टंट या पदाला डिप्लोमा फुल टाइम पाहिजे इलेक्ट्रॉनिक्स किंवा टेलिकम्युनिकेशन मध्ये. BSc जर आपण असाल तर BSc आपल्याला फिजिक्स, केमिस्ट्री किंवा इलेक्ट्रॉनिक्स फ्रॉम रिकग्नाइज्ड इन्स्टिट्यूट पाहिजे. Scientific officer A diploma full time पाहिजे इलेक्ट्रॉनिक्समध्ये, इलेक्ट्रिकलमध्ये, सिव्हिलमध्ये, कम्युनिकेशन किंवा BSc पाहिजे तुम्हाला फिजिक्स किंवा इलेक्ट्रॉनिक्समध्ये फ्रॉम रिकग्नाइज युनिव्हर्सिटी. ह्याच्याकरता टोटल 26 वॅकन्सी आहेत आणि नोकरीचे ठिकाण मी मगाशीच सांगितलं, मुंबई, चेन्नई, कोलकाता, गुवाहाटी आणि विजाग असेल. याच्यामध्ये ऍप्लिकेशन फी जी आहे ती 500 रुपये फी राहील. SC, ST, women candidate, त्याचप्रमाणे दिव्यांग, त्याचप्रमाणे एक्स सर्व्हिसमॅन करता 100 रुपये फी राहील. Online debit card, credit card, UPI द्वारे आपण ही फी भरू शकता. अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे, लिंक दिलेली आहे. तर आपल्याला www.sameer.gov.in या अधिकृत गव्हर्नमेंटची वेबसाईटवरती जाऊन आपल्याला ही पूर्ण जाहिरात आपल्याला डाउनलोड करता येईल. या व्यतिरिक्त आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपण ही जाहिरात दिलेली आहे, तिथून ही आपण ती डाउनलोड करू शकता. निवड प्रक्रिया सुरुवातीला इंटरव्ह्यू होईल, रिटन एक्झामिनेशन होईल आणि त्यानंतर स्किल टेस्ट सुद्धा असेल. आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 31/10/2025 आहे. अर्ज दाखल करण्याकरता आपल्याला भरपूर वेळ शिल्लक आहे. जे कोणी कॅन्डिडेट ITI किंवा डिप्लोमा झालेले आहेत त्यांच्याकरता ही सुवर्ण संधी आहे. तर आजच्या या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबणार आहोत. मात्र उद्या भेटू अशाच काही ताज्या जाहिरातींसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.